नमस्कार सोलापूर. सोलापूर शहरामध्ये राज्य शासनाच्या वतीने वाचक प्रेमीसाठी ग्रंथदिंडीने दोन दिवसीय ग्रंथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. राज्य शासनातर्फे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने शिवछत्रपती रंगभवन येथे रविवारी ग्रंथोत्सवाचे उद्घाटन झाले. शहरातील विविध शाळांमधून लेझिम व झांज पथकाच्या गजरात ग्रंथदिंडीने या ग्रंथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. उद्घाटन सत्रात कवी अनंत राऊत यांच्या काव्य गायनाने रसिकाची मने जिंकली. वाचकाने दिवसभरात अनेक पुस्तके खरेदी केली. विशेषतः शासकीय ग्रंथागाराच्या पुस्तकाची धडाक्यात विक्री झाली. ग्रंथदिंडीचे उद्घाटन उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांच्या हस्ते संगमेश्वर महाविद्यालयात झाले. उद्घाटन समारंभ साहित्य अकादमी पुरस्कार विजेते देवीदास सौदागर यांच्या हस्ते व प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी विचारपीठावरती ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे, साहित्यिक डॉक्टर शिवाजीराव देशमुख आदी उपस्थित होते. दुपारच्या सत्रात मराठी भाषा संवर्धन व जबाबदारी या विषयावर डॉक्टर राजशेखर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या परिसंवादात डॉक्टर शिवाजी शिंदे, प्राध्यापक हरिदास रणदिवे, वामन जाधव हे सहभागी झाले होते. निमंत्रिताच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी कवी माधव पवार हे होते. यावेळी कवी फुलचंद नागटिळक, कवयित्री विमल माळे यांनी कविता सादर केल्या. आज भारतीय संविधान नागरिकांचा स्वाभिमान या विषयावर परिसंवाद होणार आहे. या परिसंवादाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत उपस्थित राहणार आहेत. श्रीकांत येळेगावकर, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक विक्रम कांबळे हे सहभागी होणार आहेत. दुपारी दोन वाजता डॉक्टर अर्जुन होटकर यांच्या अध्यक्षतेखाली व डॉक्टर श्रुती वडक बाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीवर होणाऱ्या कथाकथनामध्ये योगीराज वाघमारे हे ज्येष्ठ साहित्यिक व सुरेश कुमार लोंढे हे कथाकथन सादर करणार आहेत.